मंडळी, कोल्हापूर जिल्हा दूध संघ म्हणजेच गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी आपला दोन वर्षांचा नियोजित कार्यकाळ संपल्यानंतर राजीनामा देण्यास नकार दिला आणि गोकुळच्या दुधाला राजकारणाची उकळी फुटली. दूध संघ कोल्हापूरचा मात्र अरुण डोंगळे यांच्या बंडामध्ये एंट्री झाली थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुम्ही राजीनामा देऊ नका असा निरोप दिल्याचे डोंगळे यांनी सांगितले आणि कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यात एकच खळबळ उडाली. राजर्षी शाहू आघाडी प्रणित पॅनेलमधून निवडून आलेले अरुण डोंगळे यांनी बंडाचे हत्यार उपसल्यानंतर आघाडीचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि विधान परिषदेचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील अडचणीत येणार का आणि गोकुळ संघावर अनेक वर्ष वर्चस्व ठेवलेल्या महाडिकांचे जादू पुन्हा एकदा चालणार का हे प्रश्न उपस्थित होत असतानाच काल अरुण डोंगळे यांनी अखेर गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. हसन मुश्रीफ आणि बंटी पाटलांनी गोकुळचा गेम फिरवला, मात्र गोकुळला कोल्हापूर जिल्ह्याच्या आणि दक्षिण महाराष्ट्राच्या राजकारणातलं सत्ता केंद्र का म्हटलं जातं, कोल्हापूरचं राजकारण गोकुळमधून फिरतं असं का म्हणतात आणि नेमकं या गोकुळमध्ये दडलंय काय हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात Vishaych Bhari. भारताच्या सहकार क्षेत्रातील एक अग्रगण्य दूध संघ म्हणून गोकुळकडे पाहिले जाते. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईची दुधाची गरज गोकुळ संघ मोठ्या प्रमाणात पूर्ण करतो. शुद्ध प्रतीचे दूध आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन हे गोकुळचे वैशिष्ट्य आहेत. गोकुळ दूध संघ प्रतिदिन चौदा लाख लिटर दुधाची विक्री करतो. याशिवाय गोकुळची तूप, श्रीखंड, दही, केशर, table butter, cooking butter, दही, लस्सी यासह मसाले ताक, टोंड दूध यासह अशी अनेक उत्पादने आहेत. गोकुळकडून नियमितपणे दर दहा दिवसाला दूध उत्पादक शेतकऱ्यांना बिले दिली जातात. याशिवाय पशुखाद्य वितरण, दिवाळीला लाभांश असा परतावा देखील गोकुळकडून दिला जातो. गोकुळ दूध संघाने या वैशिष्ट्यांच्या बळावर राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर मानाचं स्थान मिळवलं आहे. अनेक नामांकित पुरस्कार पटकावले आहेत. अशा या महत्त्वाच्या सहकारी दूध उत्पादक संस्थेचं संचालकपद कोणाला नको असेल? एक वेळ मला आमदारकीचं तिकीट नको, पण गोकुळचं संचालकपद मात्र पाहिजे अशी कोल्हापूर जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांची मागणी असते. असं म्हटलं जातं की ज्याच्या हाती गोकुळची सत्ता तो जिल्ह्यातील स्थानिक ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद ते आमदारकीच्या राजकारणाचं गणितही सोडवू शकतो. पण आमदारकी राखायची असेल किंवा राजकारणात दबदबा निर्माण करायचा असेल तर गोकुळची सत्ता हातात पाहिजे असं कोल्हापूर जिल्ह्यातील नेत्यांना का वाटतं हेच आपण आता पाहणार आहोत. गोकुळ दूध संघ हे कोल्हापूर जिल्ह्याचे आर्थिक आणि राजकीय सत्ता केंद्र म्हणून नावारूपास आलेलं आहे. याचं कारण म्हणजे गोकुळमधील प्रचंड मोठी आर्थिक उलाढाल आणि लाखो दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आयुष्य प्रभावित करण्याची क्षमता. दूरदृष्टीचे नेते आनंदराव पाटील चुयेकर यांच्या संकल्पनेतून आणि एन टी सरनाईक यांच्या पुढाकाराने सोळा मे एकोणीसशे त्रेसष्ट रोजी ऑपरेशन फ्लड योजनेअंतर्गत कोल्हापूर जिल्हा दूध संघ म्हणजेच गोकुळची स्थापना झाली. राज्याची आर्थिक राजधानी मुंबईला गोकुळकडून होणारा दूध पुरवठा वाढावा आणि दूध धंद्यातील गुजराती मक्तेदारी मोडीत निघावी यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी गोकुळने मुंबईत येण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावल्याचे सांगितले जाते.
गोकुळमध्ये एकोणीसशे त्रेसष्टला फक्त बावीस दूध संस्था आणि प्रतिदिन अवघं सातशे लिटर दूध संकलन व्हायचं. आता बासष्ट वर्षे पूर्ण करताना संघाने प्रतिदिन साधारण वीस लाख लिटर दूध संकलनापर्यंत मजल मारली आहे. दोन हजार तेवीसच्या वर्षभरात गोकुळने तब्बल सत्तेचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख दूध संकलित केले होते. गोकुळच्या दोन हजार चोवीसच्या सर्वसाधारण सभेत अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी जाहीर केल्याप्रमाणे गोकुळ दूध संघाची वार्षिक उलाढाल तब्बल तीन हजार सहाशे सत्तर कोटी एवढी होती. ही उलाढाल दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयांनी अधिक होती, तर संघाचे शहात्तर कोटी चोवीस लाख रुपयांचे भाग भांडवल आहे. गोकुळ दूध संघाने म्हैस आणि गाईच्या दुधासाठी दिलेला दर हा शासनाने निर्धारित केलेल्या दरापेक्षा पाच ते सात रुपयांनी जास्त होता. संघाच्या एकूण उत्पादनातील एक्क्याऐंशी टक्के रक्कम संघाने दूध उत्पादकांना परतावा म्हणून परत दिल्याचे डोंगळे यांनी सर्वसाधारण सभेत सांगितले होते. म्हणजेच एकूण उत्पन्नाच्या एकोणीस टक्केमध्ये संघाचा सर्व खर्च भागवून उर्वरित रक्कम दूध उत्पादकांना परत दिली जाते. गोकुळने आतापर्यंत प्रत्येक महिन्याच्या तीन, तेरा आणि तेवीस तारखेला दूध बिल प्राथमिक दूध संस्थांच्या खात्यावर वर्ग करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. दर दहा दिवसाला जवळपास सत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या घरात पोहोचवले जातात. गोकुळ दूध संघाशी साडेपाच लाख दूध उत्पादक शेतकरी जोडले असल्याचे सांगितले जाते. गोकुळ दूध संघातून मुंबईकडे दुधाचा पुरवठा करण्यासाठी शेकडो टँकरची आवश्यकता भासते. या टँकर्सचे ठेके घेण्यामध्ये चांगलीच स्पर्धा असल्याचे दिसून येते, कारण या टँकरमागे मोठे आर्थिक चक्र दडल्याचं बोललं जातं. गोकुळला लावलेल्या टँकर्सवरून निवडणुकीच्या काळातही आरोप प्रत्यारोप होताना दिसून येतात. साडेपाच लाख शेतकऱ्यांसोबतच गोकुळमध्ये दोन हजारपेक्षा जास्त कर्मचारी आहेत. शिवाय दूध उत्पादनासह विविध उपपदार्थ निर्मिती, जनावरांसाठीचे खाद्य उत्पादन, खत निर्मितीमध्ये सुद्धा गोकुळने पुढाकार घेतल्याचे दिसून येते. गोकुळशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जोडलेल्यांची संख्या प्रचंड मोठी आहे. त्यामुळे गोकुळ ही एक संस्थाच कोल्हापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या परिसराला आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या प्रभावित करते. त्यामुळे गोकुळवर सत्ता असेल तर जिल्हा पातळीपासून ते गाव पातळीपर्यंत राजकीय हस्तक्षेपास अनेक संधी उपलब्ध होताना दिसून येतात. त्यामुळे गोकुळवरील सत्ता मिळवण्यासाठी किंवा राखण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील नेत्यांमध्ये रस्सीखेच होताना आपल्याला दिसून येते. कोल्हापूर जिल्ह्यात गोकुळची वार्षिक सभा हा सुद्धा नेहमी चर्चेचा विषय ठरताना दिसून येतो. काही मिनिटात सभा संपवणे, खुर्च्या बांधून घालणे, खुर्च्यांची फेकाफेकी करणे असे अनेक प्रकार गोकुळच्या सर्वसाधारण सभेत घडताना दिसतात. सामान्य सभासदांनी आपले प्रश्न मांडले जातील या अपेक्षेने संघाच्या सभेला यायचं आणि हुल्लडबाजी पाहून हातावर ठेवलेली बर्फी आणि चिवडा घेऊन घर गाठायचं असाच काहीसा पायंडा पडल्याचं आपल्याला दिसून येतं. गोकुळवर पंचवीस वर्षे एक हाती सत्ता राखलेल्या माजी आमदार महादेवराव महाडिक, दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या गटाची सत्ता दोन हजार एकोणीसमध्ये मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांनी राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून खेचून घेतली. आता अरुण डोंगळे यांच्या बंडामागे सुद्धा महाडिक विरुद्ध सतेज पाटील हाच संघर्ष असल्याचं आपल्याला दिसून येतं. अरुण डोंगळे यांच्या राजीनाम्यानंतर उर्वरित एक वर्षासाठी गोकुळचे संस्थापक दिवंगत आनंदराव पाटील चुयेकर यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे. एका बाजूला पशुधनाची वाढलेली किंमत, दोन वर्षात लंपीमुळे झालेली जीवितहानी, त्यामुळे जिल्ह्यातील घटलेलं दूध संकलन, हिरव्या चाऱ्याची कमतरता, दुधाला मिळत नसलेला अपेक्षित दर, पशुखाद्याच्या दरातील मोठी वाढ यामुळे आज दूध उत्पादकांचे अक्षरशः कंबरडे मोडलेले आहे. दूध व्यवसायात घरची दुधाची गरज भागवून फक्त शेण उरतंय अशीच भावना दूध उत्पादक आज व्यक्त करताना दिसतात. त्यामुळे दूध व्यवसाय करावा की नको या विवंचनेत दूध उत्पादक दिसून येतात. तर दुसऱ्या बाजूला गोकुळ दूध संघावरील सत्तेसाठी अडवाअडवी आणि जिरवाजिरवीच्या राजकारणात कुठेतरी दूध उत्पादकांचे हित डावलले जात असल्याची भावनासुद्धा व्यक्त होताना दिसत आहे. तर मंडळी, गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून झालेली धवल क्रांती, गोकुळ दूध संघाची यशस्वी वाटचाल आणि दूध संघाच्या अध्यक्षपदावरून सुरू असलेलं राजकारण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्याला ही माहिती कशी वाटली हेही सांगा आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari F बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.